बातमी कोल्हापुरातून आहे. कोल्हापुरात डिजिटल अरेस्टची धमकी एका सेवानिवृत्त प्राध्यापिकेला तीन कोटींचा गंडा घालण्यात आलाय. मनी लॉन्ड्रिंगमध्ये सहभाग असल्यानं डिजिटल आणि प्रत्यक्ष अटक करू अशी भीती घालून सायबर भामट्यांनी ही फसवणूक केली आहे. अठरा एप्रिल ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान हा सगळा प्रकार घडला आहे. या प्रकरणी तीन अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
कोर्टाचा पण सिनारिओ तयार केला आणि कोर्टमध्ये केस चालू आहे असं भासवलं आणि त्यांना सांगितलं की तुमचं पण यात नाव आलं आहे आणि तुम्हाला आता पैसे भरायला लागतील असं. त्यांच्याकडून एकदम तेरा चौदा ट्रान्झॅक्शनमधनं चौ साडेतीन कोटी रुपये त्या महिलेकडनं त्यांनी घेतलेले आहेत. नंतर हे फ्रॉड आहे लक्षात आल्यावर त्यांनी येऊन आपल्या इथं तक्रार दिलेली आहे. वास्तविक आपण सर्वांनीच दक्षता घेतली पाहिजे की कुठलेही custom, C B I, income tax department असे फोन करून अशी माहिती बँक अकाउंटची कधीच मागत नाही आणि डिजिटल अरेस्ट नावाचा प्रकारच अस्तित्वात नाही आहे मुळात.
तर दुसरीकडे नवी मुंबईतही असाच एक प्रकार समोर आलाय. सीबीआय आणि ईडी अधिकारी असल्याचं भासवत एका महिलेकडे एक कोटी एक्क्याऐंशी लाखांची मागणी करण्यात आली होती. पण नवी मुंबई सायबर पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं आणि या महिलेनं पोलिसांकडे वेळीच धाव घेतल्यानं महिलेला डिजिटल अरेस्ट फसवणुकीपासून वाचवण्यात पोलिसांना यश मिळालंय. महिलेनं प्रसंगावधान राखून सायबर सेल सेलशी संपर्क साधला आणि त्यानंतर पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे.
हा सिरियस गुन्हा असल्याने, एका महिलेला डिजिटल अरेस्ट करून एवढी मोठी रक्कम लुटलेली असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे, आमचे ॲडिशनल कमिशनर दीपक साकोरे साहेब आणि D C P crime Shri Amit Kale यांनी क्राईम ब्रांचच्या सेंट्रल युनिटला या गुन्ह्याचं डिटेक्शन करण्यासाठी आदेशित केलं होतं. क्राईम ब्रांचचे सिनियर पी आय सुनील शिंदे आणि त्यांचे सहकारी श्रीनिवास तुंगेनवार, पोखरे, भोसले आणि स्टाफ यांनी गेली काही महिने त्यामधलं टेक्निकल अनालिसिस करून आरोपी सुरुवातीला निष्पन्न केले आणि त्यापैकी तीन आरोपींना अटक करण्यामध्ये सेंट्रल युनिटला यश आलेलं आहे.